की मृत्युपत्र ह्याच्यावर भीती असते, ती भीती म्हणजे काय? मृत्युपत्र मुळात आहे तरी काय?
ते मृत्यूपत्राबद्दल आपल्याकडे खूप मोठे गैरसमज आहेत.
हा.
म्हणजे कदाचित मराठीतल्या ह्या शब्दामुळे असेल मृत्यूपत्र, इंग्रजीत त्याला विल असं म्हणतात किंवा काही लोक त्याला इच्छापत्र असं म्हणतात.
हो.
तर मृत्यू हा शब्द असल्यामुळे बऱ्याच वेळेला आमच्या लक्षात येतं की लोक म्हणतात, अरे मी तर अजून व्यवस्थित आहे, मला काही झालेलं नाही, मी कशाला मृत्यूपत्र करू. पण मला इथे सांगावंसं वाटतं लोकांना की मृत्यू हा निश्चित असला तरी त्याची वेळ ही सगळ्यात जास्त अनिश्चित असते. हे कायम आपण लक्षात घ्यावं. आणि आपण कोविडमध्ये हे बघितलं की कितीतरी अशी आपण जे जीवन किती क्षणभंगूर आहे किंवा अनिश्चितता आपण अनुभवलेली आहे. त्यामुळे आपल्यानंतर आपल्या मिळकतीची ज्याला आम्ही कायदेशीर भाषेत विल्हेवाट लावणं किंवा नीट व्यवस्था लावणं असं म्हणतो, ती आपल्या मृत्यूनंतर सुकर व्हावी याच्याकरता मृत्यूपत्र हा दस्ता आपण करतो. आणि इतर कुठल्याही द खरेदी खत, बक्षीसपत्र, हक्कसोडपत्र ह्या ह्या तुलनेत अत्यंत स्वस्त आणि करायला सोपा आणि किती वेळा बदलता येणारा असा हा एकमेव दस्ता आहे. त्यामुळे माझा लोकांना मी माझ्या अनेक लेखांमधनं सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या मिळकतीचं, स्वकष्टार्जित मिळकतीची तुमच्या मृत्यूपश्चात जी काय व्यवस्था लावायची आहे त्याच्याकरता जरूर मृत्यूपत्र करून ठेवा.